रात्री 1 ते 3च्या 4च्या सुमारात काही असा पाणी चालूच होता. मग काय अशी गल्ली आमची भरेलच होती. मग काय आपल्या घरात जाऊन पाहतो, आपल्या मागच्या घरात पण पाणी येईल होता. काही अशी परिस्थिती होती मग आपली. मग काय बाहेर जाऊन पाहतो की बाहेर पण असा पाणी होता. मग बाहेर मग समोर काही महिला असे लेकराला घेऊन येत आहे, बघा किती सारं पाणी आहे. मग मी म्हणलं की जाऊन बघावंच आपण, आपल्याला असं वाटलं. मग काय समोर जाऊन मग आपण बघलंच. मग काय माझ्या घुटण्याच्या इतकं पहिलं तर पाणी आलं. मग समोर जाऊन बघतो छत्री घेऊन की कमरा इतकं पाणी. मग समोर थोडं कम. मग एक माणूस जातोय, त्याच्या पाठीमागे गेलो बाबा, करंट बिरंट लागायचं बी भेव. आणि रिक्षा विक्षा सगळ्या अशा बुडलेल्या, खूप सारं असं भरलेलं होतं. मग काय आपण आपल्या विहाराकडे गेलो. विहाराकडे काही लोक असे थांबेले होते आपल्या गल्लीतले. मग इथून असं पाणी वाहत होतं, रोडाचं बी पाणी इकडे येत होतं, मग ते नाल्यातच जातं पाणी. मग तुम्ही बघू शकता. मग समोर चांभारवाडा हा आमच्या इकडे एक एरिया आहे, चांभारवाड्याकडे बी गेलो, तिकडे पण असे लोकांच्या घरात पाणी इकडे तिकडे. काही रात्रीच टाईम आहे असं काही दिसानं नाही, पुरं नदी नाला म्हणजे जमीन लेवल एक झालेली होती. मग आपण सकाळचा इंतजार करत होतो. मग काय गल्लीत गेलो. मग काय मग पाण्यातून परत एकदा जाऊन बघलं, म्हणलं किती खैर आहे काय बघावं म्हणलं, पुरं व्हिडिओमध्ये बघलं एकदा. मग काय समोर मग गल्लीत पण असं खळखळ खळखळ पाणी वाहत होतं. मग काय मग आपल्या घराच्या समोर जाऊन बघावं म्हणलं. मग तिकडे फायर ब्रिगेडची गाडी आली होती. आमच्या इकडे मातंगवाडा आहे, तिकडे रेस्क्यू ऑपरेशन करून लोकाला रश्शीनं काढलं. खूप सारं पाण्यात फडलेले होते ते लोक, म्हणजे भरलेले हे ते तुम्ही बघू शकता. मग आपल्या घराकडे परत आलो. मग घराकडे काय असं पाण्याची लेवल लोक चेक करत होते घडी घडी. मग काय इथं कॅनी वगैरे वाहून आलती, काही खूप सारा म्हणजे खूप सारे असे. मग माझ्या मित्राचं एक घर पण पडलं, त्याची भीत वगैरे पडली मधली आतली, पाण्याने खूप नुकसान केलं. मग तुम्ही बघू शकता कसा पसारा असारा. मग काय दिवस निघाला 5:30, 5च्या दरम्यान. मग काय असं उजेड पडत होता. मग समोर लगे लोक जमत होते. मग काय खळखळ खळखळ पाणी परत वाहत होतं. पाण्याची लेवल कमी झाली. मग समोर परत आपण तिकडं बॅक साईडची बी नदीचं घेतलं, बघू म्हणलं. मग काय दुसऱ्या साईडनं गेलो, तिकडं पण लोकांचं काही नुकसान झालं, कोणाच्या घरात कोणाच्या दारात खूप सारं पाणी गेलं. लोकांची भीड तर काही उमटतच होती इतकी सारी. मग काय पाण्याची लेवल परत कमी झाली. पाणी बघू शकता लेवल कमी हो कमी कमी हो.